गळ्यातील मंगळसूत्राची राखी मुख्यमंत्र्यांना भेट. चक्क आपल्या गळ्यातील मंगळसूत्राची राखी मुख्यमंत्री साहेबांना भेट देऊन सो स्टेला दास सकटे या लाडक्या बहिणीने अनेक लोकांची मने जिंकली आहेत. या लाडक्या बहिणीची सर्वत्र चर्चा होत आहे. मिरज येथील बेथलनगरमध्ये राहत असणाऱ्या स्टेला दास सकटे यांनी आपल्या स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र मोडून त्याची राखी ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पाठवली आहे. महाराष्ट्रात चर्चेचा विषय झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने महाराष्ट्रभर महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. या योजनेअंतर्गत असंख्य महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झाल्याने यंदाचे रक्षाबंधन अनेक बहिणींनी आनंदात साजरे केले. याच आनंदात मिरज येथील बेथेलनगरमध्ये राहत असलेल्या सर्वसामान्य कुटुंबातील स्टेला दास सकटे हिने अनोखा विचार करून गळ्यातील मंगळसूत्राची राखी मुख्यमंत्र्यांना पाठवली आहे. सदरची ही राखी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पाठवण्यात आली असून मुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयातून स्टेला सकटे हिला भेटण्याची लवकरच तारीख दिली जाईल असे आश्वासन देण्यात आले. या महिलेची सार्वत्रिक चर्चा होत असून तिला शुभेच्छा देण्यासाठी व तिच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष माननीय राहुल घाटके, बहुजन समता पार्टीचे वाळवा तालुका अध्यक्ष माननीय विजय दनाने, कार्याध्यक्ष संदीप घस्ते, नेताजी दाभाडे, अक्षय घाटके, प्रदीप घस्ते आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी स्टेला दास सकटे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडक्या बहिणीसाठी जी योजना सुरू केली आहे, ती योजनेचा लाभ मलासुद्धा मिळालेला नाही, इतर महिलांनासुद्धा मिळालेला आहे आणि इथून पुढे देखील हा लाभ इतरांना मिळावा आणि अशीच योजना सुरू ठेवावी अशी माझी मागणी आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांना माझ्या मंगळसूत्राची राखी बनवून मी पाठवत आहे आणि कलेक्टर ऑफिसला मी आता आलेलो आहे आणि कलेक्टर ऑफिसतर्फे मी पाठवत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.